नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशी विवाहासाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. कुठलीही पूजा करताना सर्वात प्रथम एखादं आसन घ्यायचं आहे. खाली बसून कधीही पूजा करू नये. तुळशीसाठी ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. तसेच खाली अथरण्यासाठी नवीन कापड घ्यायचा आहे. कृष्णाचा ड्रेस घ्यायचा आहे. तुळशीचा विवाह आपण कृष्णासोबत लावतो, त्यामुळे कृष्णासाठी वस्त्र, हळदी कुंकू, अक्षदा, तुळशीला एक नवीन पीस तसेच ओटीचं साहित्य घ्यायचं आहे. तांदूळ, सुपारी, खोबरं, हळकुंड आणि एक बदाम. त्यानंतर करंडी घ्यायचं आहे. तसेच सौभाग्याचं जे साहित्य आहे ते घ्यायचं आहे. तुळशीला देण्यासाठी टिकल्या, बांगड्या, नथ, मंगळसूत्र, जोडवे घ्यायचे आहे. तुमच्याकडे जशी पद्धत आहे किंवा जे जे साहित्य घेतात ते तुम्ही यात आणखी ऍड पण करू शकता. कृष्णाला लावण्यासाठी हळदीमध्ये थोडंसं पाणी किंवा दूध टाकून घ्यायचं आहे. तसेच एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये 1 रुपया सुपारी, हळदी, कुंकू, अक्षदा टाकायच्या आहेत. पाणी भरून घ्यायचं आहे आणि आंब्याची 5 पाने ठेवायची आहेत. तुम्ही विड्याची पानेही ठेवू शकता. वर एक नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पा घ्यायचे आहेत. तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर सुपारीही ठेवू शकता. बाळकृष्ण घ्यायचा आहे. तसेच धूप, उदबत्ती, काळी पेटी तसेच कृष्णासाठी, गणपतीसाठी आणि तुळशीसाठी वस्त्र करून घ्यायचे आहेत. पुढे ठेवण्यासाठी पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी तुळशीला घालण्यासाठी पूजा करताना याचा वापर होईल. तसेच काही फळे घ्यायचे आहेत, पेरू, संत्री घ्यायचे आहेत. तसेच तुम्ही यामध्ये आवळा, चिंच, बोर पण घ्यायची असतात, ते पण घ्यायचं आहे. तसेच कोणती एखादी बनवलेली मिठाई घ्यायची आहे. तसेच तीळ साखरेचा प्रसाद घ्यायचा आहे आणि मुरमुऱ्याचाही प्रसाद घ्यायचा आहे. कलशाखाली ठेवण्यासाठी तांदूळ घ्यायचे आहे. तसेच अत्तर घ्यायचं आहे. त्यानंतर देवांना लावण्यासाठी चंदन घ्यायचं आहे, कापूर घ्यायचा आहे, घंटी घ्यायची आहे. त्यानंतर 2 पत्न्या घ्यायच्या आहेत. तुळशी विवाहासाठी तुम्ही 11, 21 पणत्या घेऊन लावू शकता. तसेच 2 समया घ्यायच्या आहेत. तसेच 2 निरांजन घ्यायचे आहेत. आरती करण्यासाठी पंचआरती घ्यायची आहे. त्यामध्ये कापसाची फुलवात घ्यायची आहे, रांगोळी घ्यायची आहे. रांगोळी अवश्य काढावी आणि फुले घ्यायची आहेत. कृष्णासाठी फुलांचा हार बनवून घ्यायचा आहे आणि तुळशीसाठी एक हार बनवून घ्यायचा आहे. पारिजातकाचे फुलं घ्यायचे आहेत, आंब्याची पानं घ्यायची आहेत, आंब्याच्या पानांची तोरणं करायची आहेत. घराला या दिवशी अवश्य मेन दाराला तोरण लावावे, कारण तुळशीचा विवाह आहे आणि अशा मंगल प्रसंगी घराला सजवलं जातं. बाकीची फुले घ्यायची आहेत. तुळशी माता म्हणजे लक्ष्मीचे प्रतीक आहेत, म्हणून एखादे जरी असले तरी लाल फुल अवश्य घ्यायचं आहे. गणपती बाप्पांसाठी दुर्वा घ्यायच्या आहे. तसेच आंब्याच्या पानांनी तुम्ही मंडप सजवू शकता आणि ऊस पण घ्यायचा आहे. कृष्णाला अर्पण करण्यासाठी तुळशीच्या मंजुळा घ्यायच्या आहेत. तसेच तुळशीचे पान नैवेद्यावरती ठेवण्यासाठी घ्यायचे आहे. तसेच तांदूळ, हळदी कुंकू, फुलांच्या पाकळ्या हे सर्व मिक्स करून अक्षता बनवायच्या आहेत. पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे आणि ज्या तुळशीसोबत कृष्णाचा विवाह लावताय ती तुळस घ्यायची आहे. नवीन रोप असेल तर अतिशय उत्तम. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विवाहासाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.